पोपटीच्या ह्या दोन्ही पराती म्हणजे एवढ्या उशीर वाफेवरती शिजत असेल ना हे आतमध्ये.
वांगाड गेले वांगाड.
आम्ही कॅम्पिंग खूप रेअरली करतो. तिथून पुढे एक जंगलचा रस्ता लागतोय हा असा, आणि या इथून बघा कसला भारी नजारा दिसतोय सनसेटचा. जसजसा सूर्य खाली चाललाय. नमस्कार मित्र, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे वर्षाचा पहिला दिवस म्हणजेच 1 जानेवारी, आणि या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून, माझ्या पूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षी बऱ्याच जणांनी वेगवेगळे संकल्प केले असतील आणि ते संकल्प पूर्ण करण्यासाठी प्रत्येकजण जीवतोड मेहनत करत असतो. सो त्या मेहनतीचं फळ प्रत्येकाला मिळावं ही ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूयात. तसंच आपल्याही चॅनलसाठी आपण काहीतरी संकल्प केले पाहिजेत. ॲटलिस्ट या महिन्यात तरी आपण 5 लाखाचा टप्पा पार केला पाहिजे राव. 10,000 सबस्क्रायबर राहिलेले आहेत. बाय the way मित्रांनो, आम्ही आज निघालेलो आहोत एका फॅमिली ट्रिपवरती आणि ती ट्रिप असणार आहे मुळशीला. मागच्या वर्षी सुद्धा याच दिवशी आपण गेलो होतो मुळशीला आणि त्यावेळी अनाऊन्समेंट केली होती माझ्या जॉबची, म्हणजे जॉब सोडला आणि फुल टाईम मी यूट्यूबमध्ये करिअर करणार आहे याच्याबद्दलची. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि त्या मुळशीच्या काकूनी सुद्धा आज आम्हाला इन्व्हाइट केलेला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला तेच विनंती करेन की आपले सगळे जे काही व्हिडिओज असतील तुम्हाला आवडत असतील, आधीचे हे जे काही सिरीज आपण भंडारदऱ्याची केली ती तुम्हाला नक्कीच आवडली असणार आहे. कळसुबाई, Sandhan Valley म्हणा, जंगल सफारी म्हणा, हे सगळे व्हिडिओ भन्नाट होते. आज थोडासा एक वेगळा फॅमिलीवाला व्हिडिओ आहे, फॅमिली ट्रॅव्हल व्हिडिओ आहे, त्यामुळे हा या चॅनलवरती आहे. सो अशा व्हिडिओजला सुद्धा तुमच्याकडून भरपूर प्रतिसाद मिळावा ही अशी अपेक्षा करतो मी तुमच्याकडून. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत राहावं, कारण की आपला हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा. 1 मिलियन जर आपण गाठू शकलो तर नक्कीच मलाही समाधान आहे आणि तुम्हालाही समाधान मिळेल, कारण की मी त्यामुळे अजून छान छान असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. चला
चलो, गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया जय.
आपण किती दिवसातून चाललोय ना असं.
मला असं वाटतं की तन्वीशचा बर्थडे ला गेलतो, जी ट्रिप होती तीच शेवटची होती ना.
तीच, पण ती रोड ट्रिपच झाली आमची, कारण तेव्हा एवढा पाऊस होता, गाडीतून बाहेरच नाही पडता आलं.
हा, काय बघता पण नाही आलं. बाय the way, आज आम्ही निघालो आहोत पाली मार्गे तामिनीला आणि तामिनीवरून मग काकींच्या त्या घरी जाणार आहे. अदरवाईज आमचा जो रूट असायचा तो अँबे व्हॅली मार्गे जायचो आपण मधून मधून त्या जंगलातून.
कसलं भारी वाटतंय म्हणून सांगू. आता आम्ही सुधागडच्या पुढे आलेलो आहोत, म्हणजे सुधागडला जाणारा जो रस्ता आहे पालीच्या पुढे, तिथून पुढे एक जंगलचा रस्ता लागतोय हा असा. आणि या इथे खूप शांतता जाणवली. वाहनं येतात जातात, पण एकंदरीत हा जंगल एरिया असल्या कारणाने म्हणले की जरा उतरून जरा फ्रेश वातावरणाचा लाभ घेऊयात. अदरवाईज एवढे दिवस झालं खूपच असं गुदमरल्यासारखं होत होतं. चला तर तन्वीशची आपण फोटोग्राफी करणार आहोत या जंगलामध्ये आणि गॉगल सुद्धा घातलेला आहे. क्या बात,
अरे इथे काय झालं अचानक?
लागलं वाटतं.
चावला का?
नाही, ते गाडीचे दणके बसले असतील, त्याचा दात लागला असेल, स्वतःचाच लागला असेल.
मग नाही, एवढं
<laughs> नाही रडलं.
रडला नाही काय नाही.
ताम्हिणी घाट आता इथून सुरू होतोय. तत्पूर्वी म्हटलं की चहा मारूयात एक मस्तपैकी, कारण की गाडी चालवून चालवून तुम्हाला माहिती आहे कंटाळा येतो, कधी कधी झोप पण येते नाही का. <laughs> सो आता वाजलेले आहेत 5:15. वरती पोचायला आपल्याला 15 मिनिटं जातील हा घाट करायला, आणि त्याच्यानंतर 15 मिनिटं म्हणजे आपण 6 पर्यंत पोचणार. शपथ, काय केलं त्याने?
हा
का तन्वीश असं केलंस? हे असं असतंय, पोरं कोणाच ऐकत नाही. अरे उतरा की, काय झालं?
हे झोपलं आता.
हा ठीक आहे. तन्वीश, तन्वीश, अरे सनसेट बघ कसला छान होतोय. जामच झोप आली रे त्याला, कसलं झोपले. <laughs> तिथं पाठीमागे एक हॉटेल आहे, तिथे आपली गाडी लावलेली आहे आणि आता आपण एका टेकडावरती निघालो जिथून आपल्याला सनसेट बघायला मिळेल. ऍक्च्युली पुढे पण जाऊन आपण बघितलं असता, पण माहित नाही त्या कुंडलिका व्हॅलीच्या इथून आपल्याला मिळेल की नाही बघायला, म्हणून म्हणले की आता मिळतोय तो लाभ तर घेऊयात. बाय the way, ह्या जागेचं जे नाव आहे ते आहे कोंडेथर. ह्या जागेचं नाव आहे की एखाद्या गावाचं नाव आहे हे माहित नाही, पण तिथे बोर्ड होता. ओके, तर या इथे स्पॉट आहे काय, इथे लोकांनी कॅम्पिंग पण केलेलं आहे बघा, क्या बात आहे. <laughs> आणि या इथून बघा कसला भारी नजारा दिसतोय सनसेटचा. आणि मित्रांनो, नेहमीप्रमाणे निसर्ग तर खूप सुंदर दिसतोय, पण या निसर्गाची वाट लावलेली आहे आपल्या लोकांनी. हे बघा, इथे दारू वगैरे प्यायला लोक येत आहेत आणि प्लास्टिकच्या बॉटल्स आणि सगळाच प्लास्टिकचा कचरा या इथेच टाकून देत आहेत, है ना. बसू पण वाटत नाही या ठिकाणी. <laughs>
अंजीर सारखा वास.
अंजीर सारखा वास येतोय. पाठीमागे उंबराचं झाड आहे ते, ते बघते उंबराचं झाड आहे ते. उतरू नकोस तन्वीश.
जीवन, ते समोर जे पाणी दिसतंय ना, ते कोणतं धरण आहे?
हे याळावडेचं धरण आहे आणि तिकडूनच त्याच्या पुढून मंडणगडला, सॉरी मानगावला, म्हणजे मंडणगड तर नंतर येतं, मानगावला जाणारा रस्ता आहे निजामपूर मार्गे.
हम्म हम्म
मानगावला दोन मार्गे जाता येतं, कोलाडवरून इंदापूर मार्गे एक जाता येतं आणि निजामपूर मार्गे एक जाता येतं. आणि तिथून मग पुढे मी मागच्या वेळी एक रेंज केली होती बघ, मंडणगड केला होता, पालगड केला होता, तिथं साने गुरुजींचं घर होतं, शाळा होती.
हम्म
तिथून मग मी पुढे रसाळगडला गेलो होतो.
रसाळगड, हा.
रसाळगडवरून मग पुन्हा मी प्रतापगड मार्गे मी मधुमकरंदगड केला होता.
हम्म.
ही एक सोलो बाईक राईड पण होती आणि सोलो ट्रेकिंग पण होतं. एक व्हिडिओची सिरीज होती माझी, तर ती इकडूनच चालू झाली होती माझी. आणि त्यावेळी मी पुण्यावरून केलं होतं ते, त्यावेळी मी पुण्यामध्ये राहिलो होतो.
हम्म.
जसजसा सूर्य खाली चाललाय तस तसा एकदम लाल बुंद होत चाललेला आहे आणि आसमंत सुद्धा अगदी लाले लाल तांबडा करत चाललेला आहे. जेव्हा सूर्य अजून खाली जातो की नाही, म्हणजे पूर्ण मावळतो, तेव्हा आसमंत तांबडा होतो.
फायनली पोचलेलो आहे आम्ही. किती वाजले?
7,
5ला पोचणार होतो आपण.
2:30ला निघालो होतो. ते आपण सनसेट बघायला थांबलो म्हणून. आजी आलेली आहे.
बोल बोल.
ए आली का आजी? टकलू
आले म्हण, आले म्हण, आले म्हण. आजी आले.
भेटलास? काय केले
वांगाड गेले वांगाड.
म्हणजे?
वांगाड गेले वांगाड.
ए तर आम्ही आता सेटल झालेलो आहोत.
कधी पोहोचतोय असं झालेलं त्याला.
तनुष आणि प्रतिमा आतमध्ये आहेत. खरं तर खूपच थंडी आहे, त्याच्यामुळे तनुषला ती पॅक करते. आणि मित्र, 31च्या रात्रीनंतर कॅम्प साईट कशी दिसते हे मी तुम्हाला आता दाखवतो. हे बघा, शांत, एकदम निवांत. <laughs> म्हणजे अक्षरशः या इथे आमच्या व्यतिरिक्त कोणी नाहीये. तर प्रतिमाचं आवडतंय की नाही? प्रतिमा, अगं खाली बॉनफायर लागलाय. रामने कसलं भारी सेटअप केलंय.
हो झालं.
<laughs> ओके, तर तुझे हे उद्योग चाललेत.
थंडी किती आहे इकडे. हो मामा
मामाअर्थ, हा हे मी विसरलो तो आणायला, तू आणलेस काय?
मी आणलं.
व्हेरी गुड, बरं झालं. ऐन टायमिंगला गरज आहे आज.
मग काय आपलं ठरलेलं असतं दर थंडीतलं.
काय वापरतेस तू हे?
मी आता हे लावले, मॉइश्चरायझर लावले, त्याच्या आधी मी फेस वॉश लावला, राईस वॉटर,
हा, हो, हे तुला कोरियन मॉडेल व्हायचंय का?
glass skin. <laughs>
<laughs> ऍक्च्युली हे जे आहेत ना, कोरियन कल्चरमध्ये जास्त वापर होत होता राईस वॉटरचा, त्याच्या रिलेटेड प्रोडक्ट्स, म्हणजे ग्लासी स्किन.
Rice water.
ॲक्च्युली ह्याच्यामध्ये ग्लास स्किनसाठीच हे प्रोडक्ट्स आहेत मोस्टली.
Yes.
आणि आधीच्या काळात आपल्या इकडे सुद्धा स्त्रिया ह्याचा वापर करायच्या, माहिती तुला?
पण त्याची प्रोसेस खूप मोठी आहे, ते बनवा सगळं, त्यापेक्षा आपल्याला तेवढा वेळ पण नाहीये, तर आपण हे वापरू शकतो म्हणजे आत्ता.
हा, करेक्ट, येस.
आणि ह्याच्यात काय आहे माहितीये का स्पेशल, ह्याच्यात नियासिनामाइड म्हणून एक हे आहे हा, आणि अजून ब्लॅक ओट्स आहेत, म्हणजे त्याच्यामुळे हायड्रेट होते स्किन आपली, ते म्हणजे हायड्रेट स्किन ठेवायला ते हेल्प करतं.
घटक आहे. हा, ओके ओके.
दोन्ही पण सेम.
ओके, म्हणजे ॲड ऑन हे घटक आहेत राईस वॉटर सोबतच, त्याच्यामुळे हे जरा बेस्ट कॉम्बिनेशन आहे.
हा हा हो, मी तर म्हणते तू पण लाव.
मी पण लावू?
हा,
ॲक्च्युली मी ना ट्रॅव्हलिंग करता करता खूपच टॅनिंग आणि मी स्किनची जास्त काळजी करत नाही, बट मला गरज आहे ह्या सगळ्या गोष्टींची.
गरज आहे. तेच.
बरेचसे प्रोडक्ट्स तर माझी प्रतिमाच वापरते, कारण की
<laughs> मामाअर्थ बेस्ट आहे.
तुला हा बाकीचे जास्त सूट पण नाहीत होत.
हा, मला सूट नाही होत, पण माझी स्किन कशी सेन्सिटिव्ह आहे, तर मला हेच सूट होतं.
सूट होत आहे. या प्रोडक्टचा वापर करताना तुम्हाला पहिल्यांदा फेस वॉश वापरायचा आहे. तोंड स्वच्छ धुवून सुकवल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे. बाय the way, तुम्ही हे प्रोडक्ट्स डेली सुद्धा वापरू शकता, कारण हे प्रोडक्ट्स मेड सेफ सर्टिफाईड आहेत. म्हणजेच याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हार्मफुल केमिकल्स ना कोणते टॉक्सिन्स ना कोणते पॅराबिन्स आहेत. बाय the way, तुम्हाला जर हे प्रोडक्ट्स हवे असतील तर बऱ्याचशा आता स्टोर्समध्ये, मेडिकल स्टोर्समध्ये उपलब्ध आहेत. पण जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायचे असेल तर तुम्ही Amazonवरून सुद्धा घेऊ शकता, Flipkartवरून सुद्धा घेऊ शकता, Nykaवरून सुद्धा घेऊ शकता. पण जर तुम्हाला फ्लॅट 20% जर डिस्काउंट पाहिजे असेल तर तुम्ही mamaearth.in या वेबसाईटवरून हे प्रोडक्ट्स घ्या आणि तिथे तुम्ही आपला Jeevan2023 हा कुपन कोड यूज करा, जेणेकरून तुम्हाला फ्लॅट 20%चा डिस्काउंट मिळेल. काय मग बायको, झालं समाधान?
हो, इथे आल्यावरच समाधान मिळतं मला.
<laughs> समाधान आणि शांतता.
हो, मोकळीक मिळते जरा.
तन्वीशराव आज आमच्यासोबत नाही आहेत. <laughs> तन्वीश आहे आता काकूंकडे, म्हणजे त्याच्या आजीकडे, त्यामुळे जरा प्रतिमा निवांत आहे.
निवांत.
तन्वीश असला की ती अजिबात निवांत नसते आणि म्हणूनच आम्ही या इकडे येत असतो मध्ये मध्ये ब्रेक म्हणून. आणि हां, तसंच बोलू शकतो.
सेकंड होम आहे आमचं.
आम्ही कॅम्पिंग खूप रेअरली करतो, पण जेव्हा पण करतो तेव्हा मोस्टली इकडेच येतो, कारण की या इकडे सगळ्याच गोष्टी म्हणजे सेकंड होम म्हणजे काय तर सगळं अगदी नीट व्यवस्थित, खूप चांगली काळजी घेतली जाते आमची याची.
हा, इथेच येतो. हा.
सो मित्रो, कॅम्पसाईटवरती आज आहे पोपटीचं नियोजन. पोपटी मला असं वाटलं की कोकणातच फक्त बनते, पण असं नाही, इकडे सुद्धा पोपटी बनवली जाते आणि ती कशी बनवली जाते ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. बाय the way, हे जे नियोजन आहे ते आयुषसाठी करण्यात आलेलं आहे. आयुष आहे याचा मुलगा, ज्याचा आज आहे बर्थडे. <laughs> सो बर्थडेच्या निमित्ताने आज आपण पोपटी सुद्धा करणार आहोत, है ना?
चला, रेडी सगळं?
रेडी रेडी आहे.
चला. सो या इथे एक शेफ आहे तिथले स्पेशलिस्ट, <laughs> जे आपल्याला आज पोपटी बनवून दाखवणार आहेत की कशी बनवली जाते पोपटी. सो काका, तुमचं नाव सांगाल काय?
संजय पवार.
ओके, तुम्ही मूळचे इथलेच?
हो, इथं वांद्रे.
इथलेच.
हो
ओके. सो मटक्यामध्ये आपण आता काय काय टाकणार आहोत? मटकं जर आता सध्या खाली आहे.
हो.
सो ह्याच्यामध्ये आता सुरुवात कशापासून करणार आहोत?
भांबुर्डीचा पाला आहे हा.
ओके
हा आपण मटक्यामध्ये टाकणार आहोत.
ओके,
म्हणजे असा हातरून घ्यायचा आतमध्ये,
बर. सो पाला पहिल्यांदा खाली असा पसरायचा.
खाली हातरून.
हा,
हो हो. तर मी पहिल्या वाटाण्याच्या शेंगा खाली हातरून घेतो, त्यानंतर पावटा टाकतो.
बर.
मीठ असं वरनं पांगवायचं, जरा मीठ लागतं त्याला नाही का, वाफेने शिजवलं ना त्याला मीठ लागलं का आपल्याला खायला जरा भारी वाटतं.
हम्म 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 चांगलं लागतं. हा हा, बर.
हे चिकन आणि बटाटा मसाला लावून घेतलंय मी, आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने नाही का, तिखट मीठ वगैरे टाकून.
ओके. हा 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 हा, बर
तर ते आपण ते मडक्यात असं लावणार आहे त्याच्यावर.
बर. सो हे चिकन पण खायचंय आणि खालचं ते
शेंगा पण खायच्या आहेत वाटाण्याच्या आणि पावट्याच्या, बटाटे पण असे नॉनव्हेज दोन्ही.
शेंगा पण खायचे आहेत काय? ओके, व्हेज प्लस नॉन व्हेज दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे काय?
हां, दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे.
वा. तर हा थर भरत भरत अक्षरशः काठ गाठलाय ह्या मडक्याचा. अजून पण बाकी राहिलंय काय?
नाही, आता त्याला फक्त नाही का पॅक करण्याची वेळ आलेली आहे. शेवट हे तर लॉक करतोय मी त्याच पाल्याने.
तो हा पालक कुठे मिळतो आपल्याला?
आपल्या शेतीमध्ये नाही का, आपली भात शेती असते त्याच्यात तो पाला भेटतो.
हा हा हा, बर.
पण आता तो सध्या 2च महिने नाही का भेटू शकतो थंडीमध्ये.
काय बोलताय, 2च महिने असतो?
हो, पुन्हा हा भेटत नाही. एकतर एकदम छोटे पण बारीक पानं असतात, ते बारीक पानात जळतंय आतमध्ये मटेरियल येते, त्यामुळे हे मोठ्या पानानेच पाल्यावर होऊ शकतो.
ओके. सो 2 महिने कुठले पण ते? डिसेंबर जानेवारी, हे 2 महिने.
डिसेंबर जानेवारी. हां, पूर्ण लॉक झालेले.
बर. सो पोपटीचं मडकं तयार आहे. तत्पूर्वी आपण बर्थडे सेलिब्रेशन करून घेऊयात, कारण की तोपर्यंत ते शिजून घेईल आणि मग आपण ताव मारणार आहोत पोपटीवर. काकू, झालात का तयार?
हा, झाले की. मस्त तुपी घेतली, साडी घातली, एकदम ओके.
हा,
हा.
ही घेतली होती काय आपण?
हा, हीच घेतली साडी तू.
अरे बापरे, मस्त आहे.
प्याच आहे. हा, बघ बरं, तुला कसं वाटतंय?
छान मीच होते चूज करायला.
हा. हो का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ayush, happy birthday to you. <laughs> तनुल्यानं पहिल्यांदा तोंडात टाकला. झालं झालं, चला चला.
चला, आता जाळ संपलेला आहे आणि मडक्यातलं जे काय आहे ते मस्त शिजलेलं असणार आहे. सो आता हे लॉक काढण्यात येत आहे. हो, भाजत नाहीये तुम्हाला? भाजत नाहीये काय? केवढं गरम आहे ते.
भाजतंय ना, भाजतंय पण
काठीने काढा की जरा. म्हणजे एवढ्या उशीर वाफेवरती शिजत असेल ना हे आतमध्ये?
वाफेवर शिजत होतो.
माय गॉड, काय खतरनाक शिजलं असेल मग हे. वाफेला जायला मार्गच नाही आतमध्ये.
ताटामध्ये अजिबात चान्स नव्हता, आपण त्याला पूर्ण लॉक करून घेतलं होतं.
हा, पोपटीच्या ह्या दोन्ही पराती, परातीच बोलू शकतो कारण की ही प्लेटच नाही, केवढे मोठे प्लेट्स आहेत ह्या. आता ह्यातलं नक्की काय टेस्ट करावं हे समजत नाहीये. सो सुरुवात मी चिकन पासूनच करतोय. हे बघा, बापरे, नेक्स्ट लेवल <clears throat> झणझणत आहे. क्या बात आहे. मला टेस्ट ही एक्सप्लेनच नाही करता येत, कारण की मी आजपर्यंत अशी टेस्टच अनुभवलेली नाहीये कुठेही. काय जबरदस्त यार, तोंडाला आता आतल्यात पाणी सुटतंय मी तुमच्याशी बोलतोय तर. तन्वीश आणि प्रतिमाला ही गोष्ट खायला दिलीच पाहिजे. फक्त तन्वीश आता वरती गेलेला आहे, खातोय तो, जेवतोय, प्रतिमा त्याला भरवते, म्हणून आपण या इथे एकटेच टेस्ट करतो, त्यांनाही देणार आहोत मी. So don't worry. कसलं शिजलंय हे मित्रांनो, म्हणजे इतकं ते असं मऊ मऊ झालंय. चिकन तर मऊ झालंच होतं, ते अंड किती मऊ झालंय. आयुष्यात काहीतरी भन्नाट खाल्लेलं आहे मी. म्हणतात ना, आयुष्यात येऊन तुम्ही ही डिश ट्राय केलीच पाहिजे. डायरेक्ट लसूण खाल्लं तर जास्त भाजणार नाही ना मला, कारण की तिखट असतो लसूण.
नाही नाही नाही, त्याचं तिखट पूर्ण मेलेलं आहे. आता आपण भाजून घेतलाय ना तो.
क्या बात आहे, खरंच की लसणाचं तिखटच मेले मित्र.
हो. नाही.
सो मित्र, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक मारा. ह्या पोपटीसाठी तर तुम्ही लाईक नक्की केलं पाहिजे, कारण की काकांनी जे काही एफर्ट घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर जे रिझल्ट मिळालेला आहे अफलातून अफलातून. त्यामुळे तुम्हाला मी रिकमेंड करेल की कुठेही तुम्हाला जिथे पॉसिबल आहे तिथे पोपटी नक्की ट्राय करा. ह्या 2 महिन्यामध्येच पोपटी तुम्हाला खायला मिळू शकते. सो मित्र, व्हिडिओ आता इथे संपवतो. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत गुड नाईट.